2024 ते 2025च्या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाची घोषणा करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी या योजनेचा 2 ऑक्टोबर 2024 रोजी शुभारंभ करणार आहे. राष्ट्रपतीपदी आदिवासी समाजातील महिला विराजमान आहे. डोंगरी, आदिवासी बहुल आणि विकासाच्या वाटावरून शेकडो योजनेपासून दूर असलेल्या भागांचा विकास करणे, तेथील नागरिकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करून घेणे हे मोठे आव्हान आहे. दुर्गम भागात रस्ते, वीज, पाणी आदी सुविधा पोहोचवणे हे मोठे आव्हान असते. त्यातच हे भाग नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असतात. विकासाची प्रक्रिया गतीने राबवण्यासाठी नैसर्गिक साधन संपत्तीची आवश्यकता असते. ही नैसर्गिक साधन संपत्ती सरकारकडून किंवा अन्य खाजगी उद्योगांच्या माध्यमातून वापरण्याचा प्रयत्न झाल्यास स्थानिकांमध्ये असंतोषाची भावना पसरते आणि त्यातून नक्षलवादी किंवा अन्य असामाजिक क्रिया प्रक्रियांना थारा मिळतो. हे टाळण्यासाठी केंद्र सरकारने जनजातीय उन्नत ग्राम अभियानाची सुरुवात केली आहे. 2024 ते 2025च्या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाची घोषणा करण्यात आली होती. कॅबिनेट बैठकीत या अभियानाला मंजुरीही देण्यात आली आहे. प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानात 17 मंत्रालयांद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध 25 उपक्रमांचा समावेश असणार आहे. पक्की घरे, ग्रामीण भागातले रस्ते, प्रत्येक घरात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, सर्व घरांमध्ये वीज जोडणी, मोबाईल मेडिकल युनिटची स्थापना, आयुष्यमान कार्ड, LPG connection, आदिवासी बहुउद्देशीय विपणन केंद्र, आश्रमशाळा या सर्वांचा यात समावेश आहे. या अभियानामुळे देशातील 63,000 तर महाराष्ट्रातील 4,975 आदिवासी गावांचा आणि पाड्यांचा कायापालट होणार आहे. या कार्यासाठी तब्बल 7,09,156 कोटी रुपयांची तरतूद मोदी सरकारने केली आहे. या माध्यमातून राज्यातील आदिवासी बहुल 32 जिल्ह्यातील 12,87,702 आदिवासी कुटुंबांचं सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण केलं जाणार आहे. राज्यातील 32 जिल्ह्यांमध्ये तालुकानिहाय मॅपिंग पण करण्यात आलं आहे व गावे आणि पाडे पण निश्चित करण्यात आलेले आहे. एक उदाहरण सांगायचं तर नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा 183, अक्राणी 92, तळोदा 89, नंदुरबार 90, नवापूर 148, शहादा 115 गावांचा समावेश असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी या योजनेचा 2 ऑक्टोबर 2024 रोजी शुभारंभ करणार आहे. विविध सामाजिक उपक्रम राबवण्याबरोबरच राजकीय दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी आदिवासी बहुल भागांकडे अत्यंत संवेदनशीलतेने पाहते. संघ परिवाराच्या अनेक संस्था आदिवासी बहुल भागात कार्यरत असतात. महाराष्ट्राच्या आदिवासी बहुल भागातही संघ परिवारातील संस्थाने चांगलेच जाळे विणले आहे. राष्ट्रपतीपदी आदिवासी समाजातील महिला विराजमान आहे. ईशान्य भारत, ओरिसा तसेच झारखंड आणि छत्तीसगडचा आदिवासी बहुल भागात संघ परिवारातील संस्था नेत्याने कार्यरत आहे.
या सामाजिक प्रयत्नांना राजकीय यश देखील चांगलेच मिळाले आहे. लोकसभा निवडणुकीत देशातील 47 आदिवासी बहुल जागांपैकी एनडीएने 35 जागा तर एकट्या भाजपने 25 जागा जिंकल्या आहेत. विकासाच्या बाबतीत मागास असलेल्या भागांमध्ये विविध आमिष दाखवून धर्मांतराच्या मोहिमा राबवल्या जात असल्याचं अनेक वेळा निदर्शनास आलंय. उत्तम पायाभूत सुविधा आणि चांगले राहणीमान असल्यास या मोहिमांना आळा घालता येईल असा भाजपचा गोरा आहे. म्हणूनच आदिवासी बहुल भागाच्या सर्वांगीण विकासाकडे केंद्राने विशेष लक्ष दिलं असून राज्यांनाही या प्रक्रियेत सहभागी करून घेतलंय. त्याचे परिणाम दीर्घकाळानंतर दिसून येणार असले तरी सरकार त्या बाबतीत विलक्षण आशावादी आहे.